नमस्कार, आप देख रहे हैं BINDASH TV NEWS. Bhiwandi तालुका में वडपे ग्राम पंचायत के मौजूदा सरपंच अनंत बंधु पाटिल को उनके स्वैच्छिक इस्तीफे के कारण रिक्त पद के लिए दी गई अवधि पूरी होने के बाद बुधवार उन्नीस जून को भिवंडी पंचायत समिति विस्तार अधिकारी सुधाकर सोनावणे व ग्राम सेवक भालचंद्र दत्तात्रेय पवार ने बैठक की। दोपहर बारह बजे ग्राम पंचायत कार्यालय वडपे में तीन बजे सरपंच का चुनाव हुआ। उक्त चुनाव में नवनिर्वाचित सरपंच पद के लिए प्रेमनाथ बालाराम वडोलकर का एकमात्र नामांकन पत्र दाखिल होने के कारण उनका सरपंच पद पर निर्वाचन निर्विरोध घोषित किया गया। नवनिर्वाचित सरपंच के रूप में प्रेमनाथ वडोलकर के निर्वाचन की घोषणा होते ही इसका स्वागत किया गया। इस अवसर पर उप सरपंच रूपेश बलराम शेलार, शशिकला सुनील पाटिल, प्रकिष्ट प्रदीप गायकवाड़, कविता नवनाथ सोनगल, प्रमोद दत्तू सप्ते, संजना संतोष रावटे, तृप्ति नितिन पाटिल, वरिष्ठ लिपिक प्रमोद शांताराम पाटिल, मंगेश शांताराम गायकवाड़, मनीष सोनगल आदि दादी नानी उपस्थित थे। ग्राम पंचायत पूर्व सरपंच, उपसरपंच सहित बड़ी संख्या में सदस्यों एवं कर्मचारियों को ग्रामीणों ने फूलों का गुलदस्ता देकर बधाई दी है।
सरपंच महोदय अनंता पाटील यांनी राजीनामा दिल्यामुळे आपलं सरपंच पद रिक्त झालेलं होतं. माननीय तहसीलदार यांच्या तेरा सहा दोन हजार चोवीसच्या आदेशानुसार आज या ठिकाणी विशेष सभेचं सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय उपसरपंच, माजी सरपंच, सन्माननीय सर्व सदस्य, तसेच या ग्रामपंचायतीचे सचिव भालचंद्र पवार, मी अध्यक्षीय अधिकारी या नात्याने तुमच्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि सभेच्या कामकाजाला या ठिकाणी सुरुवात करू इच्छित आहे. आपलं सभेचं कामकाज सरपंच पदाच्या निवडणुकीकरिता नामनिर्देशन पत्र दाखल करणे अकरा ते बारा या कालावधीमध्ये आपल्याकडे वडपे ग्रामपंचायतीसाठी एकच नामनिर्देशन पत्र या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. सदरचं नामनिर्देशन पत्र प्रेमनाथ बाळाराम वडोलकर यांचं प्राप्त असून त्याच्यावरती अनंत बंधू पाटील यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केलेलं आहे. आपल्या वडपे ग्रामपंचायतीचं सरपंच पद हे सर्वसाधारण याकरिता राखीव आहे, म्हणजे सर्वसाधारण यासाठी आहे. त्याच्यामुळे एकच नामनिर्देशन पत्र या ठिकाणी प्राप्त असल्याने त्याचं छाननी केली असता सदर नामनिर्देशन पत्र हे वैध आहे. अध्यक्षीय अधिकारी या नात्याने ग्रामपंचायत वर वडपे सरपंच पदाकरिता एकच नामनिर्देशन पत्र श्री प्रेमनाथ बाळाराम वडोलकर यांचं प्राप्त असल्याने मी अध्यक्ष अधिकारी या नात्याने त्यांना सरपंच पदाकरिता बिनविरोध निवडून आल्याचे या ठिकाणी जाहीर करीत आहे.
दोन हजार पाच ते दोन हजार एकवीस वीस एकवीस या ग्रामपंचायतचा विकास अ, विकास करण्यासाठी सगळे नागरिक, ते मग जनार्दन भोईर असतील, चंद्रकांत डोंगरे असतील, भरत पाटील असतील, सुदाम पाटील असतील, सुनील पाटील असतील आणि सर्वच नागरिक त्यावेळेस त्यांच्यावर विश्वास ठेवून दोन हजार पाचला त्या विकासाप्रमाणे त्यांनी काम केलं, म्हणून त्यांना पुन्हा आम्ही दोन हजार एकवीस परत त्यांना निवडून दिले आणि त्या विका विकासाला त्यांनी तरा जाऊन दिला नाही, त्या विश्वासाला तरा जाऊन दिला नाही, विकास करत राहिले. आता शशिकला सुनील पाटील त्यांनी काम केलं म्हणून अनंत पाटलाला वाटलं तर मी यांच्याशिवाय चांगलं काम करावं, म्हणून अनंत पाटलांनी चांगलं काम केलं. आता प्रेमनाथ बालाराम वरोळकर यांना वाटतंय, त्यांना स्वतःला आता अशी भीती झालेली आहे का आता मी काम कसं करू, पण तुमच्या बा पाठीशी दोन माजी सरपंच होऊन गेले ते आणि पूर्ण गाव तुमच्या पाठीशी आहे, म्हणून तुम्हाला काही घाबरायची गरज नाही. तुम्ही अजून जोमाने त्यांच्यापेक्षा जास्ती काम कराल आणि या गावचा विकासच संपवून टाकाल असं काम कराल अशी मला वाटतं. मी तुम्हाला शुभेच्छा देतो, कुठलाही काम बाकी ठेवणार नाही असे आमचे प्रेमनाथ वरोळकर. तुम्हाला माझ्या ठाणे जिल्हा आरपीआयच्या वतीने आणि माझ्या गायकवाड परिवाराच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो.